तर मासे तळायचे चालले ते मस्तपैकी. तर बघा कोळवा मीन कसं तळायचं चालले ते बघा. तर या कोळवा मीन खायला. हे कसं असतं ते का मासं? किती रुपये किलो असतात?
शुभ माहिती मला.
तुला माहिती नाही, तू पण कतरे आणते की.
60 रुपयाला पाव.
60 रुपयाला पाव किलो म्हणजे सायं चौक 24, 240 रुपये किलो महाग आहे ते म्हणायचं.
महाग आहे.
तर मित्रांनो, मासं तळायला या.
कधी 40 रुपयाला पाव असते.
मस्त कोळवा म्हणतो धुवायला लागतं ते पण, है ना?
धुवायला टाइम लागतो. आता माझा एक तास गेला असं धुवायला.
हसून सांग की.
नाही तर काय मला.
व्हिडिओ करताना हसत करायचा असतो.
काय केलंय तर?
माणस लाईव्ह चालू आहे, आडवा व्हिडिओ सकाळच्या गत.
हा.
म्हणजे याचा व्हिडिओ तयार होऊन चॅनलवर पडतो, माणसं परत बघत बसते ती. छोटीशीच लाईव्ह असणार आहे, फक्त मासे तळायची. तर मस्त मासं, मस्त मासं तळायचं. तिकडं वांग्याची भाजी बघा, मग अशी लाईव्हला वांगी म्हणजे तयार करायला घातली होती, तर तयार झाल्यानंतर धावतो म्हणलं होतं. तर हीच ती वांग्याची भाजी पण तयार आहे. इथं मसाले भात तयार आहे मस्तपैकी.
मसाले भात केला इकडं, पापड माहिती.
जबरदस्त मसाले भात, पापडम म्हणजे पापड. तर या वांगी खायला. वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते आणि वांग्याची भाजी खायला या मस्तपैकी. आणि तळलेले मासे, कोळवा मीन, छोटे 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 मासे आहे ते. तर कोळवा मीन तयार करायचं चालू आहे. शोभा मॅडम कोळवा मासे तयार करत आहेत. हां, असं हसायचं. हसणार कधी, बोलणार कधी, नाकावरचा राग तुझ्या जाणार कधी. तर अशी गाणी पण आपल्या लाईव्हला असते ती. रोज संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह असते, तर लाईव्हला येत जावा. ही छोटीशी लाईव्ह घेतली फक्त मासे कसे तळतात ते धावण्यासाठी. तर बघा मासे तयार होत आहेत, कोळवा मासे किती वेळ तळायला लागते ते बघा, कसं फाड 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 वाजते ते.
तर मस्त जास्त रेसिपी तयार झाली बघा. आडवा व्हिडिओ धरल्यामुळं मस्तच दिसतंय संपूर्ण गॅस, नाहीतर उभा असल्यावर असं फिरून फिरून दावायला लागतं. तर या जेवायला. काय बोलू होती जेवायला सगळ्याच?
या सगळ्यांनी जेवाय, आता जेवण झालंय आता माझं बनवून.
आता अशी निसाटली म्हणावं कामात, मग कामाची गडबड आता झाली सगळं.
बनवून झालंय आता.
गुडघ्याला बाशिंग बांधून बसले कोण कोण कोण. वांग्याची भाजी तयार आहे. झालं का तळून मस्त?
आले की होत.
तर आले ते होत. लाईक करा, शेअर करा. ही लाईव्ह फक्त 10-5च मिनिटाची लाईव्ह असणार आहे. मासे तळण्यासाठी धरला व्हिडिओ. तर या मस्तपैकी मासे खायला. कॅमेरा बंद झाला मध्येच. शिकतोय मी काय काय इथं करायचं ते. Retouch, create highlight.